प्रकाश दादा नमस्कार, पहिला नंबर. धन्यवाद प्रकाश दादा, स्वागत आहे प्रकाश दादा आपल्या लाईव्हमध्ये. आणि आपले कपिल दादा आले आहेत. कपिल दादा लाईक डन. ओके कपिल दादा, तुमचं जेवण झालं का? आणि कपिल दादा तब्येत पाणी काय म्हणते तुमची, कशी आहात सांगा. कपिल दादा तब्येत पाणी कशी आहे? मयूरताई नमस्कार. नमस्कार कपिल दादा. प्रकाश दादा म्हणते नमस्कार ताई, देवपूजा झाले का ताई? हो झाली प्रकाश दादा. आणि जय भीम मयूरताई, जय भीम दादा. सागर दादा, सागर दादा म्हणते जय शिवराय, जय शिवराय सागर दादा. आणि प्रकाश दादा म्हणते कपिल दादा नमस्कार. कपिल दादा म्हणते कालच्यापेक्षा बरी आहे. बरं बरं, लवकरात लवकर बरे व्हा कपिल दादा, मस्तपैकी ठणठणीत व्हा कपिल दादा. हाय नमस्कार. आणि आपले राजू दादा म्हणते माझा पुतण्या क्रांतिकार क्रांतिकाल आहे म्हणा ताई. आणि ताई क्लासमध्ये एक खूप सुंदर मुलगी आली आहे, तिला कसे एस करू, काहीतरी मोलाचे द्या भावाला. हो का? आता काय सांगू क्लासमध्ये <laughs> काय सांगू सांग. शिकार करण्यात मजा नाही रे, शिकार स्वतःहून येण्यात मजा आहे. सर स्वतः शिकार स्वतःहून येण्यात मजा नाही, शिकार करण्यात मजा असते. आणि कपिल दादा म्हणत आहेत प्रकाश दादा नमस्कार. आशाताई आपल्या आहेत. आशाताई उपवास सोडला का मयुरी? हो आत्ताच सोडलाय. आणि आपले योगेश दादा म्हणत आहेत मयुरीताई नमस्कार. नमस्कार योगेश दादा. क्रांतिकारी म्हणा. आणि कपिल दादा, योगेश दादा नमस्कार. आणि योगेश दादा म्हणताय कपिल दादा नमस्कार. आपलं दादा म्हणत आहेत दोन नंबर लाईक केला आहे मी. प्रकाश दादा म्हणतात कपिल दादा तब्येत सांभाळा.
आणि चला रे सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटापट. रिकाम टेकडी काही काम धंदा नाही. हो रे दादा, आम्हाला काहीच काम धंदा नाही, पण तू कशाला आलायस लाईव्हला? तू तर काम धंद्यावाला आहेस, तर अशी रिकाम टेकडी कामं करू नकोस. प्रकाश दादा, आशा ताई लहान भावा आहे, शिकारसाठी सापडला तरी लावा लागेल ना. हो का? आणि आपले संतोष मामा आले आहेत. यलकोट यलकोट, जय मल्हार, जय शिवराय. संतोष मामा झालं का जेवण? आणि आपले पाटील आले, पाटील आणि कडी आणि दडी मारत मारत आमच्यात चिकन आणले आहे आणि आम्ही चिकन स्वीट वाईट करणार आहे. हो का? आज माझा उपवास होता बाबा, तुम्हीच खावा चिकन तिकडं. ती पुढे आली की खूप गोंधळ होतो जातो मी. हो का? गोंधळून जातो मी. बरं, हो का? बरं. आणि प्रत प्लीज लाईव्ह लाईक केलं असेल तर लाईव्ह लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. आणि प्रकाश दादा म्हणत आहेत, संतोष दादा नमस्कार, पाटील दादा नमस्कार आणि विशाल दादा हाय नमस्कार, स्वागत आहे विशाल दादा. सगळ्यांचं लाईव्ह लाईक येऊ द्या, माझ्या सगळ्या भावांनी लाईव्ह लाईक करा. आयुष आयुष पक पक्का काय म्हणत आहे? झालं का जेवण जी? हो दादा, जेवण झालं जी. तुमचं झालं का जेवण जी? आणि प्रकाश म्हणत आहे, आशा ताई जेवण झालं नाही. मला खूप आवडली आहे ती, पण काय बोलतच नाही कळत, काय बोलावं तेच कळत नाही. हो काय रे दादा, आता तिच्याकडून शिकून घे. चला पटपट पटपट लाईव्ह लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. झोपायसाठी झोपली होती. ओके. कुठे राहिले रे सगळे? कमेंट मध्ये अडकून राहिले का काय? एकाएकी थांबता. आशाताई कमेंट करा. आशाताई कमेंट येऊ दे. आशाताई कमेंट येऊ दे, कमेंट.
कमेंट दिसत नाही रे मला कुणाच्या संभव. बघ, फेकून दे. डस्टबिनमध्ये फेक. बघ. अरे, कमेंट अडकून राहिले बघ ना, अडकले. प्रकाश, आशाताई, कमेंट करा. कमेंट येत नाही आहेत मला, कमेंट दिसत नाही आहेत. आता परत यावं लागतंय मला.